नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे पन्नास प्रश्न बघा मागील परीक्षामध्ये विचारलेले प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि तुम्हाला पन्नासपैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील नीरज. पहा, कमळ या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, शक्ती या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा, शक्ती या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, शक्तीचा बघा समानार्थी शब्द सामर्थ्य या ठिकाणी शक्ती या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, कसलीही अपेक्षा नसणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगाय, कसलीही अपेक्षा नसणारा. बघा, निरपेक्ष ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार पहा, गाशा गुंडाळणे या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, गाशा गुंडाळणे. बघा, गाशा गुंडाळणे म्हणजे बघा निघून जाणे, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी अलंकारिक शब्द बघा रामबाण. बघा, या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, तर रामबाण या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, रामबाण. बघा, रामबाण म्हणजे बघा गुणकारी, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, जाहीर मंजूर खर्च. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा, हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द? बघा, जाहीर मंजूर खर्च. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, जाहीर मंजूर खर्च. बघा, हे शब्द फारसी या भाषेमधून बघा मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा, काळा तिखट भित्रा. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका जातीचे शब्द आहेत? बघा, काळा तिखट भित्रा. बघा, हे सर्व शब्द बघा विशेषण या ठिकाणी या जातीचे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे.
बघा या ठिकाणी बघा चार शब्द आहेत. या चार शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. बघा गुलाम, नवल, वकील, लायकी. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार लायकी या ठिकाणी बघा भाववाचक नाम या ठिकाणी असेल तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, मी चित्रपट पाहत जाईन. बघा या ठिकाणी वाक्य आहे, हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य? बघा मी चित्रपट पाहत जाईन, बघा हे वाक्य आहे कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी चित्रपट पाहत जाईन हे वाक्य बघा रीती भविष्य काळाचं वाक्य आहे, तर रीती भविष्य काळाचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यास्त हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण? बघा सूर्यास्त हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका बघा संधीचं या ठिकाणी या ठिकाणी बघा उदाहरण आहे सूर्यास्त हा शब्द. बघा सूर्यास्त बघा हा शब्द स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, देवाने या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची विभक्ती? बघा देवाने या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची विभक्ती? देवाने, ने एशी. बघा ने एशी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे ते प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रध्वज या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास? बघा राष्ट्रध्वज या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, राष्ट्रध्वज या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा तत्पुरुष समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शंकर केशव कानेटकर बघा या कवीचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं? बघा शंकर केशव कानेटकर या कवीचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार गिरीश बघा हे टोपण नाव शंकर केशव कानेटकर यांचं बघा गिरीश या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोपाळ घरी आला नाही. बघा या ठिकाणी हे वाक्य आहे कोणत्या प्रयोगाचं वाक्य? बघा गोपाळ बघा घरी आला नाही या ठिकाणी वाक्य आहे, तर हे पुढीलपैकी कोणत्या एका प्रयोगाचं वाक्य आहे? गोपाळ घरी आला नाही. बघा अकर्मक कर्तरी या प्रयोगास या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मीठ भाकरी या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग? बघा मीठ भाकरी या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन स्त्रीलिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सोळा बघा, काही तपशील द्यायचा असल्यास त्यापूर्वी परंतु वाक्याच्या शेवटी पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे चिन्ह येते? बघा काही तपशील द्यायचा असल्यास त्यापूर्वी खालीलपैकी कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, काही तपशील द्यायचा असल्यास त्यापूर्वी बघा विसर्ग या प्रकारचे या ठिकाणी विरामचिन्हे वापरतात, विसर्ग. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे.
बघा गुण, बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक बघा या ठिकाणी गुण शुद्ध शब्द असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोन शब्द जोडताना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापर दोन शब्द जोडताना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? बघा दोन बघा शब्द जोडताना या ठिकाणी संयोग चिन्ह या प्रकारचे या ठिकाणी विरामचिन्ह वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पद्धत या शब्दापासून तयार झालेलं विशेषण खालीलपैकी कोणतं? बघा पद्धत या शब्दापासून तयार झालेलं विशेषण खालीलपैकी कोणतं आहे? बघा पद्धत या शब्दापासून तयार झालेलं विशेषण बघा पद्धतशीर, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी आपल्याला सार्वनामिक विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. सार्वनामिक विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील असली पुस्तके. बघा या ठिकाणी सार्वनामिक विशेषण या ठिकाणी असलेला तो या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अननस बिजागरी हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा अननस बिजागरी बघा हे शब्द बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खाली समोर पर्यंत वर. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द? बघा खाली समोर पर्यंत वर. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका जातीचे शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन आहे शब्दयोगी अव्यय या जातीचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मूग गिळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मूग गिळणे बघा मूग गिळणे म्हणजे बघा काहीही उत्तर न देता मुकाट्याने स्वस्थ बसणे. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गरज सरो. बघा या ठिकाणी टिंब टिंब डॅश डॅश. बघा या ठिकाणी एक या ठिकाणी रिकामी जागा आहे, या रा-, या रिकाम्या जागेमध्ये या ठिकाणी शब्द आपल्याला भरायचा आहे. बघा गरज सरो आणि वैद्य मरो. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील वाक्याचा प्रयोग या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा ती दररोज संध्याकाळी गाणे गाते. बघा ती दररोज संध्याकाळी गाणे गाते वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रयोग सांगायचा आहे. बघा कर्तरी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढे सूर्योदय या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी? बघा सूर्योदय या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? सूर्योदय. बघा सूर्योदय बघा सूर्य प्लस उदय ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, खालील वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. बघा जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतात. बघा या ठिकाणी वाक्य आहे. बघा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा बघा वाक्यामध्ये जेव्हा तेव्हा आलेला आहे म्हणजे मिश्र वाक्य या प्रकारचे या ठिकाणी वाक्य आहे. मिश्र वाक्य ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी बघा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगा. षटकर्णी होणे. बघा षटकर्णी होणे म्हणजेच बघा अनेकांना माहिती होणे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तुमचा मुलगा चांगला खेळतो वाक्य आहे. या वाक्यामधलं बघा चांगला हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? चांगला हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? चांगला हा शब्द बघा चांगला हा शब्द गुणविशेषण या प्रकारचं या ठिकाणी विशेषण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी निश्चितपणे एकवचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. निश्चितपणे बघा एकवचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा निश्चितपणे एकवचनी बघा मळा या ठिकाणी निश्चितपणे एकवचनी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, आकुंचन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा आकुंचन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आकुंचन पावणे, प्रसरण पावणे म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा ज्याला आवर घालता येत नाही, बघा ज्याला आवर घालता येत नाही अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा त्याला अनावर या ठिकाणी असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अतिरेकी हा परिणामी नुकसानकारक ठरतो. बघा या ठिकाणी अर्थ आहे, या अर्थाची म्हण आपल्याला सांगायची आहे. बघा अतिरेकी हा परिणामी नुकसानकारक ठरतो या अर्थाची म्हण आपल्याला सांगायची आहे. बघा अति तेथे माती या अर्थाची या ठिकाणी म्हण राहील. प्रश्न क्रमांक पाच, संगर या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. संगर या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. संगर बघा संगर म्हणजे बघा युद्ध. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाच, क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. देशासाठी मरण्यास तयार असले पाहिजे. बघा क्रियापदावरून कोणता बोध होतो या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा कर्तव्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तू खूप हुशार आहे हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तू खूप हुशार आहे वाक्य आहे तर हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा विधानार्थी वाक्य या प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पाच, करुणरूपी वाक्य असे पुढीलपैकी कोणत्या वाक्याला करुणरूपी वाक्य असे पुढीलपैकी कोणत्या वाक्याला म्हणतात? करुणरूपी वाक्य बघा करुणरूपी बघा असं वाक्य हे होकारार्थी बघा वाक्याला करुणरूपी वाक्य या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगन्नाथ हा शब्द पुढीलपैकी कोणत्या एका प्रकारच्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? जगन्नाथ हा शब्द बघा जगन्नाथ बघा हा शब्द व्यंजन संधी या प्रकारच्या बघा संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक केशवसुत बघा या बघा केशवसुत बघा हे पुढीलपैकी कोणत्या एका कवीचा टोपण नाव आहे? केशवसुत बघा हे पुढीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? केशवसुत. बघा केशवसुत बघा हे या ठिकाणी कृष्णाजी केशव दामले ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा स्वामी या कादंबरीचे बघा लेखक खालीलपैकी कोण? बघा स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा स्वामी रणजित बघा स्वामी या कादंबरीचे लेखक रणजित देसाई स्वामी या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा घुंगुरवाळा ही कादंबरी बघा खालीलपैकी कोणाची कादंबरी? घुंगुरवाळा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बघा इंदिरा संत यांची या ठिकाणी बघा ही कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक बघा बालिश बहु बायकामध्ये बडबडला या काव्यपंक्तीमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बालिश बहु बघा बालिश बहु बायकामध्ये बडबडला या काव्यपंक्तीमध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा या ठिकाणी अनुप्रास अलंकार या प्रकारचा या ठिकाणी अलंकार आहे. बघा ळ हा वर्ण पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? ळ हा वर्ण कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? ळ हा वर्ण बघा स्वतंत्र वर्ण या प्रकारचा या ठिकाणी वर्ण आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पुढचा क्रियाविशेषण अव्यय या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. क्रियाविशेषण अव्यय बघा भरभर या ठिकाणी बघा क्रियाविशेषण अव्यय या ठिकाणी असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भाऊ बहीण या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग आहे? भाऊ बहीण या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग? भाऊ बहीण बघा स्त्रीलिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बाळकराम बघा या टोपण नावाने विनोदी लेखन करणाऱ्या बघा विनोदी लेखन खालीलपैकी कोणी बाळकराम बघा या टोपण नावाने विनोदी लिखाण खालीलपैकी कोणी केलेलं आहे? बाळकराम बघा बाळकराम बघा या टोपण नावाने बघा विनोदी लिखाण राम गणेश गडकरी यांनी ते लिखाण केलेलं आहे. प्रश्न क्रमांक सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय खालीलपैकी कोणते? बघा सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय खालीलपैकी कोणते आहेत? बघा सप्तमी या विभक्तीचे त इ आ बघा हे सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा आईवडिलांना पत्र लिहायचे असेल तर खालीलपैकी काय मायना वापरतात? आईवडिलांना बघा पत्र लिहिताना खालीलपैकी कशा कोणत्या प्रकारचा मायना वापरतात? बघा आईवडिलांना बघा पत्र लिहिताना तीर्थरूप या प्रकारचा या ठिकाणी मायना वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा मराठीमधला आद्य ग्रंथ खालीलपैकी कोणता? बघा मराठीमधला आद्य ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी बघा, आपल्याकडे बघा अतिसंभाव्य दहा हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत आणि सोबत बघा मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, तर तुम्हाला अतिसंभाव्य बघा पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला सर्व I M P P D F हे एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.